सर्वच ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपल्या लाडक्या बाप्पाचं वाजत गाजत स्वागत करताना पाहायला मिळतोय. ठाण्यातील शिवचैतन्य सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वागळे राजाचं हे 53वं वर्ष आहे आणि वागळेच्या राजाचं पारंपरिक वाद्यांसह आगमन सोहळा पार पडला. यावेळेला टाळ, मृदंग, ढोल, ताशा पथकं, मर्दानी खेळ, शिवकालीन स्वरूपाचे असे मर्दानी खेळ, त्याचप्रमाणे सनई संबळाच्या तालावरती बाप्पाचं स्थानिक नागरिकांनी अक्षरशः दिवाळीप्रमाणे स्वागत केलं.
52 वर्ष आम्ही या विभागात उत्सवाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवलेले आहेत. म्हणजे सुरुवातीला तर आम्ही म्हणजे आज कार्यकर्ते पण वेळ देत होते, कारण आता कार्यकर्त्यांची मानसिकता बदललेली आहे, परंतु उत्सव साजरा सगळे वेळात वेळ काढून येतात. परंतु तो त्यावेळेचा जो काळ होता की अक्षरशः मंडप बांधण्यापासून आम्ही सगळे या सहभागी व्हायचो. म्हणजे इव्हन हा जो रस्ता आहे आपल्या समजा रस्ता साफ करण्या, झाडू मारण्यापासून आम्ही काम करत होतो. आणि त्याच वेळेस आम्ही त्या उत्सवाच्या म्हणजे जो ganpati बाप्पाच्या समोरची सजावटीमध्ये जे आपल्या चालीरीती आहेत, ज्या परंपरा आहेत, त्या परंपरांच्या मागे की काय आहे नेमकी भूमिका किंवा काय शास्त्र आहे.